Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kolhapur जिल्ह्यातील कळंबा तालुका करवीर येथील राहणाऱ्या अजिंक्य अनिल पाटील यांच्या पत्नी सी पी आर हॉस्पिटल इथं एम डी डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या पत्नीस पगारामध्ये काही रक्कम जादा मिळाली होती. त्याबाबत प्रशासनाच्या निदर्शनास येताच त्यांनी पगारातून वाढीव अदा झालेली रक्कम कपात केली. परंतु जयराम कोळी यांनी याचा फायदा घेत माहिती अधिकारात माहिती घेऊन अजिंक्य पाटील यांच्या पत्नीला नोकरीत त्रास देणार म्हणून पती अजिंक्य पाटील यांच्याकडे वीस लाखांची मागणी केली. पैसे मिळण्यासाठी जयराज कोळी यांना विविध कारणांनी तक्रारी अर्ज देऊन त्यांना त्रास देणं सुरू केलं. तसेच सदरचा त्रास नको असेल तर वीस लाख रुपये द्यावं लागतील असं कोळी यांचा मित्र युवराज खराडे यांच्या करवी निरोप पाठवला. त्यामुळे त्यांच्या चर्चेत चर्चा होऊन पंधरा लाख रुपये देण्याचं पाटील यांनी ठरवले. त्यानुसार खंडणी मागणाऱ्या जयराम कोळी वयवर्ष त्रेचाळीस राहणार नेहरू नगर कोल्हापूर व युवराज मारुती खराडे वयवर्ष पंचेचाळीस राहणार उचगाव तालुका करवीर या दोघांना कागल येथील लक्ष्मी टेकडी येथील महालक्ष्मी पेट्रोल पंपाजवळ बोलावून खंडणीचे पंधरा लाख रुपये घेण्यास बोलावले. त्याचवेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं त्या दोघांना रंगेहात पकडले. त्यांच्याकडून टोयोटा कंपनीची इटॉस चार चाकी, तीन मोबाईल हँडसेट, रुपये तीस हजार रुपये आणि रोख रक्कम असा एकूण पाच लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, वैभव पाटील, प्रदीप पाटील, शिवानंद मठपती, महेंद्र कोरवी, अरविंद पाटील, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, विशाल खराडे, गजानन गुरव व राजू कांबळे यांनी केली आहे. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.